कोर्टाच्या निर्णयानंतर दादरमधील कबुतरखाना बंद करत कबुतरांना दाणे टाकण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. मात्र त्यानंतर आता पक्षीप्रेमींनी दाणे टाकण्यासाठी एक नवी कल्पना राबवली आहे. चारचाकी वाहनावरील कॅरियरवर फूड ट्रे बनवून त्यावर दाणे टाकलेले आहेत आणि त्यामुळे कबूतर मोठ्या प्रमाणात त्या गाडीवर येऊन दाणे खात आहेत. कबुतरखाना बंद झाल्यानंतर कबूतर शहरामध्ये इकडे तिकडे विखुरलेली असताना ही नवीन कल्पना अंमलात आणली जाते. या संदर्भात आता जी दृश्य आहेत ती बघतोय आपण. एका कारवर एक ट्रे ठेवला गेला ज्याच्यामध्ये या कबुतरांसाठीचं खाणं आहे, त्यांच्यासाठीचे दाणे आहेत आणि कबुतरखान्यामध्ये आता दाणे टाकायला बंदी केल्यानंतर ही शक्कल लढवली गेली आहे.
आने के लिए तैयार हूँ। और आप चाहिए तो मैं अभी गाड़ी लेके आप बोले वहाँ पे आ जाता हूँ.
नाही का स्वतःच्या याला जाळ्या लावल्यात आणि इकडे आपण येऊन त्रास देता. अरे, तुझ्या घराच्या इकडे लाव ना.
आप ले लो, मैं निकल रहा हूँ. इन्होंने मेरे को बोला है कि मैं एक्शन ले रहा हूँ.
नहीं नहीं, अरे एकदम बराबर, एक्शन लेना ही चाहिए आप जैसे लोगों पे, आप जैसे लोगों पे एक्शन लेना ही चाहिए.
गाड़ी का नंबर लीजिए ना.
आप पोल्यूशन कर रहे हैं, आप क्यों इधर कबूतर बोलते हो, जमा कर रहे हैं?
ये गाड़ी का नंबर है, ये ले आप.
गाड़ी का नंबर.
आणि या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देतील आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण.
Dadar कबूतरखान्याचा विषय सध्या न्यायप्रविष्ट असताना न्यायालयाने कबुतरांना मुंबईमध्ये खाणं टाकण्यास बंदी केलेली आहे. आपण dadar kabutarkhana या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून जी बंदी आहे ती कायम ठेवलेली आहे. तर मुंबईतील अन्य कबूतरखान्यामध्ये देखील खाणे टाकण्यासाठी, धान्य टाकण्यासाठी हे बंदी आहे ती ठेवण्यात आलेली आहे. परंतु पक्षीप्रेमींकडून कबुतरांना आहे खाणं देण्यासंदर्भातली मागणी आहे ती वारंवार होते. त्यासाठीच आपण जर पाहिलं तर dadar kabutarखान्यापाशी आज सकाळी एक इसम आहे त्या चक्क आपल्या गाडीच्या कॅरियरवरती एक बकेट बनवून त्यामध्ये धान्य आहे ते टाकून कबुतरांना खाणं घालताना आढळून आला आणि याच परिसरामध्ये असताना पोलिसांनी त्याला या ठिकाणाहून जाण्यासाठी सांगितलं आणि त्यानंतरच या ठिकाणी आपण पाहिलं तर सध्या तरी पोलिसांचा संपूर्णपणे बंदोबस्त आहे आणि या बंदोबस्तामध्ये या ठिकाणी कोणीही खाणं टाकू नये या अनुषंगाने देखील काळजी आहे ती घेतली जाते. आणि याच संपूर्णपणे प्रकरणामध्ये सध्या कोणी जर मुंबईमध्ये अशा प्रकारे कबुतरांना खाणं टाकलं तर त्यांच्या विरोधात गुन्हा आहे तो देखील दाखल करण्यासंदर्भातले आदेश आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण पाहिलं तर महापालिका आणि याच नंतर आहे तर ते नक्की काय भूमिका घेणार आहे आणि या भूमिकेमध्ये आपण जर पाहिलं तर कोर्टाकडून काय निकाल येणार आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ सतीश कदम सह निखिल चव्हाण, pudhari News, Mumbai.